जेवढे होती जागा भरलेली गच तेवढी रिकामी. ह्या बघा सनाट गेले लोक आपल्या आपल्या गावाला. कोणत्या कोणत्या गावाहून आले होते, कोणत्या कोणत्या नाही काय माहिती, सगळे गेले आपल्या आपल्या गावाला.
आम्ही तर राहिलो तुला.
आम्हीच राहिलात आणि आम्हाला मुकदम सोडतात का नाही काय माहिती. मुकदम आमची ट्रक केव्हा येणार आहे? कालपासून झालं आमच्या ट्रकची वाट बघायला आता आम्ही.
दोन ट्रका लावलं तर येते टाकलं. हो, ठेवू का नाही?
गेले ना सगळे लोक.
जाऊ दे सगळे.
रात्री लय मच्छर चावलं. तुम्ही कुंकड होतात?
मच्छर म्हणजे मी झोपलेलो नाही रातभर.
<laughs> मुकदम म्हणजे मी बी इथंच होतो, झोपलेलेच नाही. मच्छरच झोपलं नाही म्हणून मच्छरच आलं नाही जवळ.
हा, घरी जा.
करायला लय कष्ट केलं हो माय.
3 दिवस लागले कोपी बनवा, 3 दिवस.
आणि मोडायला 2 मिनिटं सुद्धा लागू लागले. तुम्ही येऊ सर, मी माघारी जाते इथं. कोपी काही मोडू नका. नाही, तुम्ही कारखान्यात माघारी येऊ सर, मी इथं राहते.
हं. आम्ही कारखान्याला चाललो नाही तर आम्ही घरी चाललो.
मग तेच म्हणाले ना, गावाकडे जा तुम्ही, मी येऊ सर तुमची वाट बघते, मी इथंच राहते. फक्त मला बाजरी चटणी एक ठेवा, तुम्ही येऊ सर मी इथंच राहते.
चल पुन्हा बनवू.
पुन्हा कवा बनवा मालक, लय भारी बनली होती ना.
कसली बनवली ती बंगला बंगला बंगला.
पिंड आहे बघा ह्याच्यामध्ये.
पेंट आणि ते एका एका जागा करा. मला हे धर लागते का?
काय होय
हे लगेच कारखान्यात गोळा करायला हे गडी घालून
काय होय ते तुमचं तुम्ही आणि तुमची पोरं आणि तुम्ही नाही
जर धर लागते आईला.
काय माहित मागं लागत होतो तुम्ही.
काय सांगावं तुला.
किती बारकुची झाली मी कॉपी पण कोण कोण द्यायला लागली या.
बारकुची झाली. कपड काढले म्हणून आली,
आ?
कवळ काढले म्हणून आली बाहेर. बांधायचे तिकडं तिकडं काय ताण घ्यायचं. टाक मग.
असं धरायचं मला थोडं वडा एवढा पलीकडे कोपरा वडा पलीकडे.
ते ढिलच असते.
अगं नाही, वडा तुम्ही वडा वडा थोडं अर्ध इकडे वडायचं, अर्ध इकडे वडायचं.
बाहेर काढू बाहेर उडू.
आता हे कसं धरले मी हे?
बरं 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 बरं, बस
धरा आता
टाका.
असं धरा, असं धरा इकडून तिकडून धरा. ह्याच्यामुळे मी तुमच्यासोबत येत नाही घडी घालायला बघा, मग घाणा करतात. हा मुडपा
त्याला बांधायला
काय बांधायचे मुडपा एकदम हे करून टाका तिकडे गाडीमध्ये नेऊन.
बांधून टाकू लगेच. हे लगेच टाकायचं जमा करून. चला आपल्याला काम.
येळू लगेच करा करा फाडायचे बांधकी.
तुम्ही सगळे, मी एकला.
नाही, आम्ही यायलो ना.
तू 1 लाख बरं आहे.
यायलोच ना दादा. लय फुफुटा बसला ना ह्याच्यावर.
हा.
लय फुफुटा बसला ना चवाळ्यावर. माणूस पांढरं धोटच झालं रे त्याला.
आपल्यावर फुफुटा बसला एवढं ते नाही, मग त्याच्यावर फुफुटा बसला.
तुला सांगतो, पावडर लावायची सुद्धा गरज नाही.
हा.
पावडर लावायची सुद्धा गरज नाही.
तेवढ्या शिल्पा साचल्या तेवढ्या.
शिल्पा का?
होय, शिल्पा.
लय जपून ठेवल्या पण गेल्या वर्षी नव्हते ठेवले.
ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये खूप हळद वास मला ते खायची ते साखर.
ह्या बाकी येळू कारखान्याची.
कोण आलं त्याच्या असं खरं तिकडं ना त्याच्यामध्ये शिल्प येते पुन्हा काय असं घ्यायचं.
हं? हं. हं.
3 टन 500 तिकडं का?
3 टन का?
3 टन 1 क्विंटल वरील.
ते आताच्या आहेत.
3 टन असे शिल्पा होईल. 3 टन 3 टन 3 टन 3 टन.
गेल्या वर्षी 3 टन आपल्याला का उचलत नाही. फाडा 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 मोडून लय काय गाव गाठायचं बोल. आपले आपले लाकडं येळू येळू जमा करायचे कारखान्यात. जसे गावाकडून आणलेले लाकडं. काय करले तू? उरक पटा पटा पटा.
जाळीवर येऊ नका रे
झाकलं मग तिला. पप्पा इकडे या चला.
घडी घालायची का? असं शेंडा बाहेर कर.
बाजू.
लांब शेंडा
मला करा गेम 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 गेम.
हा.
येळू काढायचे सगळे.
सगळे येळू काढायचे आता कारखाना. आपले कपडे काढा वरले काळे ते बी घड्या घालून टाकू, म्हणजे मोकळं होईल सगळं पटांगण. पटांगण मोकळं होईल आपल्याला.
नाही रे, चालली सगळी घरी. होता माझ्या हातात. आपला असं पैसे लाव. मग पैसे तिकडं कोयते जाईन पाल्या तुझे. प्लास्टिकचे आपले ते लाकड्या मोठीचे ते जमा करायचं आपण, त्याला वापरलं सुद्धा नाही. फाडू नका आपल्या वैरीने झाका होते रे बाबा.
हे या दोरीचं काय करू?
काप. दोरी काप, कापून दे पलीकडे फेकून. आता विचार करू नको खरा.
काप.
सारखा जा.
गाठ मारणच येते, गाठ मार.
गाठ बीट नसते. लगेच बेंड बांधून लगेच गाडी टाकायची, गाड्या झोपायची हुई कारखान्यात. हा बघ, हे लगेच गाडीत. हा. अरे का? ती एक टाकते. कोयते पिते पायाला लागते ना बरं का. कागद खाली कपडे घालायला लागते सगळं बाकीचं मंगावर. नाही, ते कागद राहू द्या. वरचं फल आहेत का म्हणजे एका साईडला
एका कोपऱ्यात
सगळं करू, थांबा जरा, थांबा जरा. आता भांडं यायची टाका. टाक त्याच्यावर. दोरे फेकून. सांगितलं नाही काय ऐकू यायचं.
उतर ना खाली तू.
त्याला गावाकडे नाही नाही म्हणे, ह्याला हिथंच राहू दे.
उतर की खाली. संगीत, संगीत, मला कतारच देऊ नका, तुला सांगायला लागले मी. खाली उतर बघ तू गोडीनं. उतर खाली, चल. अरे तुम्ही सारखा बाजूला तिथलं.
मला माहिती नाही तुला. चल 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 रे, कापा हे पटकन.
एवढा राडा पडला इथं, ते नाही दुसरंच काम करीत बसते तर.
दोरी लय नंबर एक आहे ना पप्पा. दोरी दुसरं काहीतरी बांधायला.
बांधा नाही.
तिनं काय झालं? तिनं काय झालं रे? साडी तर फाडलेली होती का तिथे? कुठे धुडकी फाडलेली मगाची? मगाची फाडलेली कुठे इथं? हो, ओढणीचे हो संपले का?
ते फेक नाही.
हे
चारी खांदीचा बेत आठ बार.
ते जाय ना सोडू लाग संगीत, उगा येड्यावानी कर जाऊ नाही.
कोयते दे ना मला.
तर ते वरच ते डबकं घ्या सोडून, ते टाका इकडं अलीकडं.
घ्यायचं कसं सगळं घाण झालं.
हा काय ते घाण झालं तरी घ्यावं लागतं या, वाळून जाईल ते.
घाण झालं.
पुढच्या वर्षी अजून कोणाच्या तोंडाकडे बघायचे. ठेव खाली, ठेव खाली तिथं.
सगळं घाण झालं ना.
तिथं लपून ठेवत ना.
हम्म.
हो.
ब्रश लय भारी होती ते.
नाही माहित, तुला नाही माहित.
काय चित्र गाव गेलं गेलं नवा बरंच घ्यायला वाटत. या येडी आणि काय जास्त.
अगं उरका ग, मला भांडे पाहिजेत बाय. फक्त त्याने मोडला बाय. ह्या बघा मला पाय देऊन मोडला ह्याने.
नालायक.
तुम्ही लेकराला सांगणार काय करणार सांगा बरं तुम्ही.
तुला काय करायचं तर ते.
माझं कोयते कोयते कुठे?
मला तर आपल्या कोपीचे लाकडं कुठे आहेत काहीच मिळ नाही.
पलीकडे बेडा बांधायची तिथं.
अरे बांधले ना, बांधून टाकले ना रपागत ते काय दिसत.
बांबू होते ना त्यांनी.
अरे आरतीला कायला तरी बांध आधी मोकर मासाडे.
तिला बांधराय ती पळण.
कोयते विचारायले मी तुला.
कोयतच नाही ना, एक कोयत नाही ना मला.
चार म्हणलीस की मागा कोयते ते चार कुठे?
मग ते एक आहे ते दे मला आधी हुडकून.
जमलं गड्या त्याला तर एकच वेळ आहे ना बाबा इथं, नाही तर
कोयते आता इथून कुठे जातील बरं कोयते?
मी मग घेताना सांगितलं कोयता हरपितान बरं का मालक म्हणून.
टाक म्हणलं तर टाकला असं एखादं.
कुठं कोण टाका सांगितलं होतं? कोणाला सांगितलं होतं? कोणाला सांगितलं होतं सांगा, त्याला आणून घेते करायला ते.
सांगितलं होतं पटकेन जमतच
कोणाला सांगितलं होतं?
सांगितलं म्हणलं होतं ना मग.
नाही हे.
सांगितलं टाकलंच का पेटीत एखादा बरंच कोयत? कोयत टाकलंच का एखादा पेटीत? नाही म्हणतोय तो.
आणि पेटीत आपण भरताना दिसले नाही पेटीच्या खाली असेल
हो.
कोयते 100 जागे 100 फेकले.
तो तो गिलास आहे दुकाचा.
हुडकून हुडकून मेला माणूस.
तो ठेवला आई हे हिनं ठेवलाय.
जास्त जागेवर दाबा हजार दे.
नाही.
तिला विचारलं होतं तेव्हा काय म्हणली?
नाही ठेवला नाही, मला तू विचारल्यापासून पुन्हा ठेवली आता कापड.
बघ रे बघ कोयतं कुठं आहे तर तिथून तितक्या पाहिलं कुठं तरी असणार आहे कोयतं.
तिकडे नाही गेलेले, इथं असं
कुठं आहे, कुठं गेलेलं आहे मग?
तिथं पाहिलं.
अरे तुझा बरंच ठेव.
ते मला बरंच नको माझा असं दाखवू.
काय नाव आहे त्याचं?
मालक ती गोणी तिथं तिथं दाबा म्हणले पायामध्ये तुम्हाला मी.
बाया नाही घेतलेले चार.
ते काय?